वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जळगाव जिल्ह्यातून, जळगाव येथून मी रिपोर्टर अयाज मोहसिन तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या संघटनेचा जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया अध्यक्ष. आमच्या संघटनेचे माननीय अध्यक्ष संजयजी भोकरे, तसेच प्रदेश अध्यक्ष गोविंदजी वाकडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासरावजी आरोटे आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया संघाचे सिद्धार्थजी भोकरे या सर्वांच्या सूचनेनुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुका येथे आमचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरजी रायसाकडा आणि त्यांच्यासोबत इतर तीन लोक यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता किशोरजी रायसाकडा असतील का बाकीचे तीन लोक असतील, यांनीच अवैध धंद्याच्या विरोधात तक्रार केली होती. जो मूळ तक्रारदार आहे त्याचे सट्ट्यापट्ट्याचे धंदे असा आरोप करत त्यांनी तक्रार केली, निवेदन दिलं. मात्र आपल्या या जिल्ह्यामध्ये चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार झालेला आहे. पत्रकार बांधव हे अवैध धंदे बंद करायचं म्हणतं पोलिसांना आणि पोलिसांनी म्हटलेलं आहे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. मात्र आपल्याकडे उलटी गिरणं आणि उलटी तापी वाहत आहे. खल रक्षण आहे, खलनायक रक्षण आहे आणि सद निग्रहण आहे. पत्रकारांचा निग्रह करण्यासाठी पोलीस आहेत का? आपलं राज्याचं, आपल्या देशाचं ब्रीदवाक्य सत्यमेव जयते, तर तुम्ही तर इथं सट्टामय जयते करतायत. आपण नेहमी पोलिसांनी, प्रशासनाने सत्याची बाजू घेतली पाहिजे, तुम्ही सट्ट्याची बाजू घेतायत. आमचं अत्यंत कडक निषेध आहे. जे पोलीस बांधव आहेत त्यांना विनंती आहे, प्रशासन असेल, SP साहेब असतील, या राज्याचे गृहमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, त्यांना विनंती आहे, हे गुन्हे कुठलेही पुरावे नसताना, कुठलेही इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स नसताना, कुठलेही प्रत्यक्षदर्शी नसताना, कुठलीही धमकी व खंडणी मागितलेली नसताना क्षणार्धात कसं काय गुन्हा दाखल होतो? थेट गुन्हा दाखल झाला, काही शहानिशा नाही, काही चौकशी नाही, काही व्हेरिफिकेशन नाही, कोणाच्या साक्षी झालेला नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही हे निवेदन देत आहोत, निषेध व्यक्त करीत आहोत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना मुंबई यांच्या वतीनं आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत. जर किशोरजी रायसाकडा आणि इतर तीन लोकांना जर न्याय मिळाला नाही तर हे जे आंदोलन आज आहे, आज शेकडोच्या संख्येनं आमचे पत्रकार बांधव आलेले आहेत, आमच्या भगिनी आलेल्या आहेत, नारी शक्तीसुद्धा आमच्या पाठीशी आहेत. जर आम्हाला योग्य वेळेवर न्याय मिळाला नाही, गुन्हे मागे झाले नाही, तर अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे उत्तर महाराष्ट्र पातळीवर, त्याच्यानंतर खानदेश पातळीवर आणि राज्य पातळीवर हे आंदोलन पेटून उठेल, याची काळजी प्रशासनानं घ्यायची आहे. मागील कालखंडात आपण बघितलं की माननीय कलेक्टर साहेब यांना ईमेलवर धमकी झालेली आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यात कलेक्टरला धमकी येईल, पत्रकारांना धमकी येईल, संपादकांना धमक्या येतील. 8 दिवसापूर्वी राकेश सुतार हा आमचा जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, त्याला भर रस्त्यावर मारलं, त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणजे पत्रकारांचं रस्त्यावर चालणं कठीण झालेलं आहे. पत्रकार इतरांना न्याय देतात, आज पत्रकार मात्र स्वतः न्याय मागत आहेत. मित्रांनो, विनंती एकच आहे की न्याय द्या सर्वांना, पत्रकारांना मुभा द्या, एक निकोप निडर वातावरण असेल. आज आपण पाहत आहोत की जवळपास सर्वच पत्रकार संघटना, जरी आपसात वैचारिक मतभेद असतील तरी पत्रकार मात्र मनभेद नाहीत. आणि जेव्हाही कुठल्याही पत्रकारावर संकट येईल, आमच्या सर्व संघटना, कुठलीही संघटना असो, मात्र पत्रकार जात, पत्रकार धर्म हे लक्षात घेऊन त्या अन्यायग्रस्त पत्रकाराच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत.
राज्य पत्रकार संघटनेची मी महिला जिल्हाध्यक्ष. किशोर रायसाकडा सरांवर जो अन्याय होतोय त्या अन्यायाविरुद्ध आम्ही सगळं पत्रकार संघटना त्यांच्यासोबत उभे आहोतच. आणि हे जे विषय चालू आहेत की PIL ची बदली व्हायला पाहिजे, त्यांची तर बदली व्हायलाच पाहिजे, कारण की दोन नंबरचे धंदे त्याच्यामध्ये जेवढे दोन नंबरचे धंदे चालत आहे त्याच्यामध्ये त्यांना मदत कोणाची होते? त्याच्यामध्ये मदत होते फक्त PIची. यांची जर आपण काही पत्रकार आपण आपला काही मुद्दा घ्यायला गेलो तर आपल्यावर खोटे गुन्हे नोंदायचा, आपल्यावर गुन्हे दाखल करू असं धमक्या दिल्या जातात. आज ज्या यांना धमक्या दिलेल्या गेलेल्या आहेत त्या उद्या उठून सगळ्या पत्रकार तेच सगळ्या पत्रकारांसोबत होतंय. मग आपण सत्याचा जो आवाज आहे तो उठवायचा नाही का? जे सत्य ते लोकांना दाखवायचं नाही का? तर हे सत्य मांडण्यासाठी पत्रकारांना तो आपल्याला हक्क आहे आणि तो आपण निभावणारच. आणि आता जे सरांवर जो अन्याय झालेला आहे त्याच्यासाठी आमची महिला संघटना तर आहेच, परत मी अजून ज्या काही महिला
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.